नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे सुंदर फुलपाखरू आपण पाहत आहात त्याचे नाव आहे कॉमन बारोन. हे नायम्फालिडे कुटुंबातील एक सुंदर आणि मध्यम आकाराचे फुलपाखरू आहे. याची नैसर्गिक छटा आणि सानुकूलता यामुळे ते निसर्गप्रेमी आणि फुलपाखरू निरीक्षकांसाठी आकर्षणाचा विषय आहे. हे फुलपाखरू भारत, श्रीलंका, म्यानमार, थायलंड, मलेशिया आणि दक्षिण आशियाच्या अनेक देशांमध्ये आढळते. भारतामध्ये विशेषतः कोकण आणि पश्चिम घाट भागात याचे अस्तित्व मोठ्या प्रमाणावर आढळते. कॉमन बारोनचे शरीर मजबूत असून त्याचे पंख पसरट असतात. नर आणि मादी यांच्यात रंगसंगतीचा थोडा फरक असतो. नर गडद तपकिरी रंगाचा तर मादी तुलनेने फिकट रंगाची असते. याच्या पंखांवर काळसर, हिरवटसर छटा असते, ज्यामुळे ते झाडाच्या सालीसारखे दिसते. त्यामुळे याला उत्तम प्रकारचा नैसर्गिक रंग मिळतो आणि ते सहजपणे झाडांमध्ये लपून राहू शकते. या फुलपाखराचे डोळे मोठे आणि चमकदार असतात. याचे स्पर्शेंद्रिय लांब आणि टोकदार असतात, ज्यामुळे त्याला वातावरणातील बदल पटकन जाणवतात. हे प्रामुख्याने फुलांतील मकरंदावर जगते, तसेच फळांवरील रसही शोषते. आंबा, जांभूळ आणि इतर फळांच्या झाडांवर याला सहज पाहता येते. मादी झाडाच्या पानांच्या कडांवर लहान हिरवट रंगाची अंडी घालते. या अंड्यांमधून काही दिवसात अळ्या बाहेर येतात आणि त्या पाने खाऊन मोठ्या होतात. कॉमन बारोनच्या अळ्या हिरव्या आणि मऊ असतात. त्यांच्यावर लहान केस आणि टोके असतात, ज्यामुळे त्या झाडाच्या पानांसारख्या दिसतात. अळी पूर्ण वाढ झाल्यावर ती सुरक्षित ठिकाणी जाऊन कोशात परिवर्तित होते. हा कोश हिरवट रंगाचा असतो आणि तो झाडाच्या फांदींवर किंवा खोडावर चिकटलेला दिसतो. कोशातून बाहेर पडलेले हे फुलपाखरू पूर्ण विकसित असून काही तासांतच उडण्यास सक्षम होते. कॉमन बारोन हे एक सुंदर फुलपाखरू असून ते प्रामुख्याने फुलांवरील मकरंद शोषणारे आहे. मात्र काही वेळा ते जमिनीवरील ओलसर माती आणि काही लहान कीटक, विशेषतः मुंग्या खाण्यासाठीही पाहिले जाते. बऱ्याच वेळा हे फुलपाखरू ओलसर जमिनीवर, दलदलीच्या ठिकाणी उतरून मातीतील क्षार आणि खनिजे शोषते. ही प्रक्रिया त्याच्या पोषणासाठी महत्त्वाची आहे. फुलपाखरांना त्यांच्या शरीराबरोबरच प्रजननासाठीही विशिष्ट खनिजांची गरज असते. मातीमधील सोडियम, पोटॅशियम आणि इतर खनिजे हे त्यांना उड्डाणाची ऊर्जा आणि दीर्घायुष्य वाढविण्यास मदत करतात. याच्या निरीक्षणातून असे आढळले आहे की काही वेळा हे फुलपाखरू जमिनीवर फिरणाऱ्या मुंग्यांना खाताना दिसते. बहुधा लहान आणि मरणासन्न अवस्थेतील मुंग्या किंवा कमकुवत कीटक यांना ते सहज गिळते.
मुंग्या खाण्याने फुलपाखराला आवश्यक असलेले प्रथिने आणि क्षार मिळतात. हे घटक फुलांमधून मिळत नाहीत, त्यामुळे काही वेळा जमिनीवर शोध घेणे त्यांना आवश्यक होते. कॉमन बरोनसारखी काही फुलपाखरे मांसाहारी प्रवृत्ती दाखवतात. जमिनीवर पडलेल्या मृत किंवा अर्धमृत किड्यांचा रस शोषणे हे त्यांच्या नैसर्गिक वर्तनाचा एक भाग असतो. हे फुलपाखरू केवळ फुलांवर अवलंबून राहत नाही, तर जमिनीतील पोषणद्रव्ये आणि लहान कीटक शोषून परिसंस्थेतील अन्नसाखळीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. पावसाळ्यानंतर किंवा दमट हवामानात हे फुलपाखरू ओलसर जमिनीवर बसलेले दिसते. त्याच्या सूक्ष्म शुंडिका वापरून ते जमिनीतून द्रव्य शोषते आणि काही वेळा मुंग्या खात असते. मातीतील खनिजे आणि मुंग्या यांच्यातील पोषणतत्वे त्याच्या शरीरातील कमतरता भरून काढण्यास मदत करतात. तसेच काही वेळा हे वर्तन हायड्रेशनसाठीही असू शकते. ही फुलपाखरे प्रामुख्याने दाट जंगल, बागा, शेतीक्षेत्रे आणि आंबा वृक्ष असलेल्या भागांमध्ये आढळतात. यांचा नैसर्गिक रंग यांना शत्रूपासून वाचवतो, कारण ते झाडाच्या सालीसारखे दिसत असल्याने सहज ओळखू येत नाहीत. या फुलपाखराच्या अळ्या पक्षी, सरडे आणि काही परोपजीवी कीटकांचे भक्ष्य बनतात. हे परागीभवनास मदत करणारे फुलपाखरू असून निसर्गाच्या अन्नसाखळीत महत्त्वाची भूमिका बजावतात. पावसाळ्याच्या शेवटी आणि उन्हाळ्यात यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते. हे फुलपाखरू मानवी बागांमध्ये सहज आढळते आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे आहे, कारण ते काही कीटकनाशकांच्या पर्यायासारखे काम करू शकते. फुलपाखरू निरीक्षकांनी याला त्रास न देता त्याच्या नैसर्गिक हालचालींचा आनंद घ्यावा. याच्या नैसर्गिक हालचाली आणि रंगसंगती सुंदर असल्यामुळे छायाचित्रणासाठी हे उत्तम फुलपाखरू मानले जाते. वाढत्या जंगलतोडीमुळे याच्या नैसर्गिक अधिवासावर परिणाम होत आहे, त्यामुळे त्याच्या संवर्धनासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. कॉमन बारोन हे एक आकर्षक व उपयोगी फुलपाखरू आहे. त्याचे निरीक्षण आणि संवर्धन केल्यास निसर्गाच्या सुंदरतेचा आनंद घेता येतो. कॉमन बारोन फुलपाखरू केवळ परागीकरण करणारे नाही, तर निसर्गात विविध स्रोतांमधून पोषण मिळवणारा एक बुद्धिमान जीव आहे. जमिनीवरून खनिजे शोषणे आणि मुंग्या खाणे ही त्याची एक विलक्षण वैशिष्ट्ये आहेत, जी त्याच्या अस्तित्वासाठी उपयुक्त ठरतात. कॉमन बारोन हे नैसर्गिक सौंदर्य असलेले एक अप्रतिम फुलपाखरू आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून त्याच्या जीवनचक्राबद्दल जाणून घ्या आणि निसर्गाच्या विस्मयकारक विश्वाचा शोध घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.